नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. जाणते राजे, भारतीय राजकारणातले चाणक्य, ज्येष्ठ नेते माननीय शरदचंद्र पवार हे 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष आहेत अशी बातमी जाहीर झालेली आहे. शरद पवार यांच्या हस्ते साहित्य संमेलनाचं उद्घाटन ही गोष्ट इतकी काय म्हणता येईल त्याला कॉमन झालेली होती. कुठेही साहित्य संमेलन असो, शरद पवार त्या ठिकाणी हवेतच. म्हणजे ह्या छत्रपती संभाजीनगरला 2003 मध्ये घडलेली घटना मी तुम्हाला सांगतो. ज्या शिक्षण संकुलाच्या परिसरामध्ये साहित्य संमेलन भरलेलं होतं तो मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ, त्यांचं देवगिरी महाविद्यालय, आणि त्या परिसरामध्ये 2003ला अखिल भारतीय साहित्य संमेलन भरलेलं होतं. आणि त्याचे उद्घाटक कोण, तर शरद पवार. 20-21 वर्ष या गोष्टीला झाली. मराठवाडा संमेलन असो शरद पवार, अखिल भारतीय साहित्य संमेलन असो शरद पवार, प्रत्येक वेळी साहित्य संमेलनाच्या उद्घाटनासाठी शरद पवार आणि आता त्या संमेलनाचे स्वागताध्यक्ष शरद पवार. हे जे सगळे साहित्य महामंडळाचे तथाकथित जे सगळे सदस्य आहेत किंवा हे सगळे स्वतःला पुरोगामी साहित्यिक म्हणून घेणारे जे सगळे काही आहेत, हे जे सगळे लेबरांडू आहेत, त्यांनी एका साध्या प्रश्नाचं उत्तर द्यावं. याच्या आधी शरद पवारांनी काय कशा पद्धतीनं बोललं लिहिलं सगळं आपण बाजूला ठेवत मी आवाहन करतो, शरद पवार यांनी साहित्य संमेलनाचं उद्घाटन केलं, त्या सगळ्या उद्घाटनाच्या भाषणाचा एक संग्रह करा, त्याच्यामधून साहित्यविषयक काय त्यांनी काही मांडले मला कोणी सांगावं. म्हणजे मी मनाने एकही आरोप करत नाही. इथलं भाषण तर मी स्वतः ऐकलेलं आहे 21 वर्षापूर्वीचं. एकूण 4 भाषणं शरद पवारांच्या अखिल भारतीय साहित्य संमेलनातले मी स्वतः उपस्थित राहून ऐकलेले आहेत. मग ती अखिल भारतीय असो नाही तर मराठवाडा संमेलन असो. एक तर मी तुम्हाला प्रसंग सांगतो. कंधारला मराठवाडा साहित्य संमेलन होतं. आमच्या शेतकरी संघटनेचे मूळचे असलेले आणि सत्तेच्या लालचेपोटी लाचारीनं शरद पवारांकडे गेलेले शंकर धोंडगे, आता ते शरद पवारांकडूनही बाहेर गेले आणि परिवर्तन आघाडीतून त्यांनी निवडणूक लढवली होती आत्ताची. ते आमदार होते कंधारचे आणि त्या कंधारला साहित्य संमेलन होतं. शरद पवार उद्घाटक, कारण की आपला नियमच आहे की साहित्य संमेलनाला अध्यक्ष असो नसो, साहित्य संमेलनाला मांडव असो नसो, साहित्य संमेलनामध्ये साहित्यिक असो की नसो, उद्घाटक म्हणून शरद पवार पाहिजेच पाहिजे. शरद पवार तिथे गेले, शरद पवारांनी उद्घाटन केलं. नादो महानूर आणि अनुराधा पाटील ही 2-3 नावं त्यांना त्यांच्या बाजूला बसलेल्या त्यांच्या पिलांटूंनी जे काही सुचवली असली ती त्यांनी घेतली.
त्यांचं भाषण संपलं, शरद पवार निघाले, हेलिकॉप्टरमध्ये बसले, निघून गेले. समोरचा मांडप अक्षरशः रिकामा झाला. हे कंधारच्या मराठवाडा साहित्य संमेलनातला प्रसंग आहे. संमेलनाच्या अध्यक्षा सुहासिनी इर्लेकर ह्या भाषण करायला उठल्या तेव्हा इतक्या मोठ्या प्रचंड मांडपामध्ये लोकच नव्हते, कारण की बाकीचे कार्यकर्ते जेवायला पळून गेले, सगळे राजकीय जमा झाले होते. पवारांबरोबर आलेली सगळी ती चेल्या चपाट्यांची गर्दी त्यांच्याबरोबर निघून गेली, कोणी शिल्लक राहिलं नाही. असा प्रसंग प्रत्यक्ष मी माझ्या डोळ्यांनी कंधारला बघितलेला आहे. गेल्या 21 वर्षांमध्ये मी जुनं काढतच नाही, पवार प्रत्यक्ष महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री कधी झाले, त्यांच्या काळात, ते सगळं बाजूला ठेवतो. माझ्या पाहण्यामध्ये 21 वर्षामध्ये शरद पवार साहित्य संमेलनाचे उद्घाटकीय भाषणं करत आलेले आहेत. त्या 21 वर्षांमध्ये पवारांनी साहित्य क्षेत्रामध्ये काय नेमकी भूमिका बजावली? त्यांचं सरकार 1999 ते 2014 इतक्या काळात महाराष्ट्रात होतं. 4 ते 14 या 10 वर्षात केंद्रामध्ये ते सत्तेत सहभागी होते. या सगळ्या कालखंडामध्ये त्यांनी याचं उत्तर द्यावं की त्यांच्या कारकिर्दीमध्ये साहित्यविषयक साहित्य क्षेत्रामध्ये कुठला त्यांनी असा क्रांतिकारी निर्णय घेतला. ते स्वतः लिहितात की नाही, त्यांचं पुस्तक लोक माझे सांगाती कोणाच्या हातानं लिहून घेतले हे वेगळे मुद्दे. त्यांनी असा काय निर्णय घेतला की जेणेकरून त्यांना वारंवार साहित्य संमेलनाचं उद्घाटक म्हणून, हा आता तर ते स्वागताध्यक्ष आहेत, उद्घाटक म्हणून बोलवलं जातं. लोकनेते म्हणावं तर बाकीचे लोकनेते नव्हते का? त्यांच्याच पक्षाचे बाकीचे लोक नव्हते का? त्यांच्याच पक्षाचे सत्तेवरती नव्हते का? पवारांचं जे लाडकं वाक्य आहे ना, भाकरी फिरवली पाहिजे. अरे मग हे साहित्य संमेलनाचे सगळे आयोजक भाकरी कधी फिरवणार? ही शरद पवार नावाची म्हातारी भाकरी तुमची तेव्हापासून चालू आहे माझ्या पाण्यातली, अजूनही तुम्ही ती फिरवायला तयार नाही आहात. आणि आता स्वागताध्यक्ष म्हणून दिल्लीला संमेलन, दिल्लीला म्हणजे पवारांच्या बारामतीमध्ये संमेलन आहे, त्यांच्या त्या विद्या प्रतिष्ठानमध्ये तर आपण समजू तरी शकतो तुमची संस्था आहे म्हणून. दिल्लीला संमेलन होणार आहे, तिथे तुम्हाला स्वागताध्यक्ष म्हणून शरद पवारच लागतात. या सगळ्या. आणि मी अजून एक सांगतो, म्हणजे नुसता एवढा आक्षेप नाहीये, राज्यपाल नियुक्त जागांमध्ये साहित्य, संस्कृती, कला, क्रीडा, सामाजिक ह्याच्यामधली एक जागा असते नेमायची. त्याच्यासाठी कोणाला नेमलं होतं शरद पवारांनी? शरद पवारांना जर साहित्यिकांबद्दल आणि लेखकांबद्दल एवढं प्रेम आहे तर साहित्य विधान परिषदेवरती शरद पवारांनी साहित्यिकाला का नाही घेतलं? मी ज्या परभणी जिल्ह्यातून येतो त्या परभणी जिल्ह्यातल्या फौजिया खान या त्यांच्या कार्यकर्तीला त्यांनी त्या साहित्यिकांच्या जागेवरती घेतलं होतं विधान परिषदेवरती. आणि जेव्हा अशा पद्धतीनं राज्यपाल नियुक्त प्रतिनिधी म्हणून तुम्ही कोणाला घेता तेव्हा त्याचा मंत्रिमंडळात समावेश करू नये असा संकेत आहे, तोही पवारांनी पाळला नाही आणि फौजिया खान यांना मंत्रिमंडळात घेतलं.
पवारांनी त्यांचं जेव्हा राज्य महाराष्ट्रामध्ये होतं त्या संपूर्ण कालखंडामध्ये 1999 ते 2014 15 वर्षाच्या कालखंडामध्ये विधान परिषदेवरती किती साहित्यिकांना घेतलं? वेगवेगळ्या साहित्यिकांनी देव पाण्यात घातले होते त्यांना घ्यावं म्हणून, सगळे पवारांच्या भोवती रुंजी घालत होते. हे सगळं साहित्य महामंडळ लाचारासारखं पवारांच्या पायाशी बसून होतं गेले 21 वर्षाचा पुरावा मी देतो, 23 वर्षाचा. एकाही साहित्यिकाला शरद पवारांनी राज्यपाल नियुक्त कोट्यांमधून विधान परिषदेवर घेतलं नाही, त्यांचा त्यांचा हक्क असताना सुद्धा. आणि तरी तुम्ही त्या शरद पवारांना उद्घाटनासाठी बोलवता आणि स्वागत अध्यक्ष म्हणून करता. अजून एक गंभीर मुद्दा मी तुमच्या समोर ठेवतो, ज्याला शरद पवार सगळ्यात जास्त जबाबदार आहे. महाराष्ट्रामध्ये सार्वजनिक ग्रंथालयांची संख्या 2004च्या नंतरची गोष्ट आहे. राष्ट्रवादीचे सगळ्यात जास्त आमदार निवडून आले होते संपूर्ण महाराष्ट्रात, 71 होते. त्यांचा मुख्यमंत्री झाला नाही ती गोष्ट वेगळी. 7-7.5 हजार काहीतरी ग्रंथालयांची संख्या होती. झपाट्यानं ती वाढून 12,000 झाली. इतकी अचानक 5,000 ग्रंथालय वाढले, त्याच्यामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे सगळ्यात जास्त कार्यकर्ते त्यांचे ग्रंथालय आहेत. झटक्यामध्ये साधारणतः 2008-9च्या दरम्यान, 9चं निवडणूक व्हायच्या आधीची गोष्ट आहे, फार मोठ्या प्रमाणामध्ये सार्वजनिक ग्रंथालयांची संख्या महाराष्ट्रातली झपाट्यानं वाढली, अचानक वाढली. 7-8 हजार पर्यंत असलेली, 9,000 पर्यंत 8,000 पर्यंत असलेली ग्रंथालय 12,000च्या पुढे गेली. 5,000 ग्रंथालय वाढली. त्या सगळ्याचा ताण अजूनही ग्रंथालय व्यवस्थेवरती असा आहे की त्यांचं सगळ्यांचं वर्षभराचं जे नेहमीचे इन्स्पेक्शन असतं, तपासणी असते, ती करणं संख्या नाही, इतकी मोठी संख्या होऊन बसली. कोणी केलं पाप? हे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनी केलेलं पाप आहे. साहित्य संस्कृती मंडळ असो किंवा बाकीच्या सगळ्या संस्था असो, या सगळ्या डिफंक्ट करून टाकणे, पूर्णपणे यांची व्यवस्था तहस नहस असा जो हिंदीमधला शब्द आहे ना, तशी करून टाकणे, कारण की त्या काळामध्ये तुमचं सरकार सत्तेवरती होतं. आज शासनाचा जो हा विभाग आहे साहित्य संस्कृती मंडळ आणि हे, याच्यावरती त्यांच्या काळामध्ये कुठली पुस्तकं छापल्या गेली आणि कुठली पुस्तकं अडवल्या गेली जरा बघा तपासून. आणि त्या शरद पवारांना आता परत एकदा 98व्या साहित्य संमेलनाचा, ज्याचा त्यांचा काहीच संबंध नाही, म्हणजे साहित्याशी तर नाहीच नाही असा आरोप आम्ही करतोच करतो, पण दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे त्या शरद पवारांचा दिल्लीच्या त्या संजय नाहरांच्या संस्थेशी प्रत्यक्षात काहीच संबंध नाही, आणि तरी तुम्ही त्यांना स्वागत अध्यक्ष करता आणि पवार ते स्वीकारतात. म्हणून बाकीचे आरोप सोडा, माझं काहीच म्हणणं नाही. पवारांनी केलेली भाषणं सगळी एकत्रित करा. त्यांचे जे हे सगळे लाळघोटे पत्रकार आहेत ना, सगळे पेड पत्रकार, चिंदी पत्रकार, या सगळ्यांनी ना पवारांचे साहित्य संमेलनातली जी भाषणं आहेत ना तितक्यांचंच पुस्तक करावं एक, आणि मग दाखवावं. सगळीच्या सगळी साहित्य चळवळ काँग्रेसच्या काळामध्ये तुम्ही सरकारी गोठ्यामध्ये नेऊन बांधली, त्याचा परिणाम असा झाला की ती कायमस्वरूपी अपंग होऊन बसली.
साहित्य संस्कृती मंडळ असो, साहित्य महामंडळ असो, बाकीच्या सगळ्या संस्था असो, ज्या सरकारी मदतीवर चालतात त्या सगळ्या पंगू होऊन बसल्या. सरकारने ह्यांना भूखंड द्यायचे, ह्यांना जागा बांधण्यासाठी निधी द्यायचा, तो निधी दिल्याच्या नंतर पुन्हा अनुदान द्यायचं, वार्षिक अनुदान द्यायचं, परत हे रडणार की आम्हाला वाढीव अनुदान द्या. हे स्वतः काहीच करणार नाहीत, हे लोकाभिमुख होणार नाहीत. आताही साहित्य संमेलन आहे, तुम्ही सगळ्या साहित्य संमेलनाच्या पत्रिका बघा, कोण कोण नावं ती दिसतात तुम्हाला ती परत परत, किंवा हे साहित्यिक किती लोकाभिमुख आहेत हे काहीच पाहायचं नाही. हा सगळा जो काही एक नेहरूच्या समाजवादी व्यवस्थेतला जी एक कीड होती, जी सगळ्या शासकीय यंत्रणांना लागलेली होती, ती साहित्य क्षेत्राला लावायचं काम शरद पवारांसारख्यांनी केलं. साहित्य महामंडळ आजही त्या पवारांसारख्या नेतृत्वाचं लाळघोटेपणा करतं आणि त्यांना परत परत बोलवतं. पवारांना बोलवण्यावरती आक्षेप काही नाही, पवारांनी भूमिका काय घेतली साहित्य संमेलनाच्या संदर्भात हे सांगावं. अर्थात हे सगळे त्यांचे जे काही मिंदे पत्रकार असतील हे दुसऱ्यांना मिंदे म्हणतात, पण हे प्रत्यक्ष पत्रकार आणि साहित्यिक हे पवारांचे मिंदे आहेत. यांच्यापैकी एकालाही पवारांनी कधी साहित्य विधान परिषदेवरती घेतलं नाही. यांचे यांचे लाळ घोटायचं काम चालू आहे. त्यांना खरं आता हे कळायला पाहिजे, आता लाळ घोटूनही काहीच फायदा नाही, कारण की स्वतः पवारांचेच वांदे होऊन बसलेले आहेत राज्यसभेवर कसं निवडून जावं, इतके पण त्यांचे आता आमदार निवडून आलेले नाहीत, फक्त 10 आमदार निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळे जर त्यांचेच वांदे झाले असतील, आडातच नाही ते यांच्या पोहऱ्यामध्ये कुठून येणार? बघूयात साहित्य संमेलनामध्ये पवार त्यांच्या भाषणामध्ये साहित्यविषयक काय महत्त्वाची भूमिका मांडतात ते. इथेच थांबूयात. धन्यवाद.